समाजभूषण पुरस्कार प्राप्त समाजसेवक आणि प्राणजीवन संयोग संस्था शिरवल सिंधुदुर्गचे संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्राणजीवन सहयोग संस्था शिरवलच्या वतीने गोवर्धन गोशाळा करंजे येथे मोफत गोचारा प्रदान करण्यात आला. यावेळी गोवर्धन गोशाळा करंजे येथे समाजसेवक संदीप चौकेकर यांनी यावेळी गोवर्धन गोशाळेला भेट देत माहिती घेतली, तसेच चारा प्रदान केला आणि गोवर्धन गोशाळेच्या उपक्रमांचं कौतुक केलं. यावेळी गोवर्धन गोशाळा करंजे येथे व्यवस्थापक चैतन्य अनंत काळे यांनी गोशाळेच्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी संचालिका रूपा बर्वे, प्राजक्ता काळे, अनिल चुरमुरे, अमित पेडणेकर यांच्यासह प्राणजीवन सहयोग संस्थेचे अध्यक्ष संदीप चौकेकर, संस्था उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे, प्रशांत गावडे, शिरवल उपसरपंच प्रवीण तांबे, माजी सरपंच मनोज राणे, तुळशीदास कुर्तडकर, श्रीकृष्ण यादव, अनिप सावंत, मंगेश तांबे, सिद्धेश शेलार, सूरज सावंत, मिथुन लाड, रमाकांत पुजारे, अंकित साटम, अक्षय पवार, साहिल चव्हाण, गुरुनाथ चौकेकर, चेतन शिरवलकर, श्रद्धा यादव, शनया चौकेकर, छाया गावडे आदी उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.
अरे तुका.